नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज दोडक्याची बांधणी चालू केली आणि दोडका बांधायला चालू केल्या झाली ते 4 वळी बांधून आणि इकडच्या अजून 4 वळी राहिले त्या अशा 8 वळी येत्या आणि दोडकं लागली ती बघा, प्रत्येक खेलागणीच दोडकं लागली ती. अहो काही प्रत्येक खेलाला आहे आणि दोडका गुंतला एकमेकात. हे बघा सगळं दोडकंच लागले ती, पण भुईला टेकली ती, त्यामुळे असं पिवळं पडायला लागले ती भुईला टेकलेलं दोडकं. म्हणून म्हटलं बांधून घ्यायचं. बांधायला उशीर झाला म्हणजे का माहिती आहे का, तारकाठी नव्हती, तारकाठी नवीन केली, सगळी आणली ना, त्यामुळे मग मांडव घालायला वेळ गेला. मग हे आता अशा पद्धतीनं बघा हे दोडका बांधून घेतो या. 4 वेळी झाले त्या बांधून. कोथमीर घातली एका बाजूला, हे कोथमीर उगवले 2-2 पानावर, चांगली उगवली, एकसारखी उगवल्या, पाताळ घातल्या म्हणजे जरा चांगली ठोंबास यायला पाहिजे म्हणून अशी पाताळ घातल्या. आणि दोडक्याचं वेल लय मोठं झाले ते, त्यामुळं हातात का नाही हात लय अवघड ते. हे असं दोडक्याचं वेल मोठं झाले ते आणि तार वर घेतल्या का तर का नाही दोडका खाली तार असली की काय होतंय लय गुत्तो एकमेकात नाही आणि परत औषध मारा येत नाही, औषध बसत नाही, म्हणून तार उंच घेतल्या म्हणजे काय होणार, स्पेस राहतोय. स्पेस राहिला की वारं खेळायला जागा राहतो या. वारं खेळायला जागा असला म्हणजे कसं माल पण चांगला निघतो. आणि हे अशी का माझ्या उंचीपेक्षा पण 8 फुटाची काटे त्याच्या का पाक टोकाला तार वडली, तण आलं आहे, तण आता भांगलून काढायला पाहिजे. अर्ध भांगायला अर्ध राहिलं आहे भांगलायचं, पण वेल एकमेकात गुंतली ती हळूच वडून काढायला लागते ती. परत ती सुतळी लावायची आणि मग वर बांधायचं. हे अशा पद्धतीनं गाठ द्यायची, असं वर बांधून घ्यायचं. हात अवघड देते, पण आता वेळ झाला आहे बांधायला, आधीच बांधायचं पुढं गेलं या आणि अजून लेट केलं की परत लई उशीर होईल बांधायला, म्हणून म्हटलं पटपट बांधून घ्यावं आपलं. सुतळ्या कमरेलाच ठेवल्या त्या का तर तार वर हाय लय वर हाय, आणि मग ती सारखं वडायचं आणि परत पुढं न्यायचं म्हणून आपलं कमरेलाच बांधले त्या सुतळ्या. हे बघा असं गुंतलं आणि इकडं राहिलं आहे भांगलायचं. आणि जास्त मोठं वेल असल्यामुळे असं ताराला व्यवस्थित गुंडायला लागते, म्हणजे आपलं त्याचं ते पुढं परत वाढत राहतं आहे. आपण जर अर्ध्यातनंच जर खाली सोडलं की नाही तसंच वेल की मग ती जात नाही, ती परत ती खालीच येते ती. ही गुंतागुंतीन वडावडी लई चालू झाली का तर लई गुंतलं, वेळ झाला बांधायला, लेट झालं. ही वेल अडकली ती म्हणून कसं पण वडून चालत नाही ती, का तर ती तुटते. ती तुटलं की मग त्याचा माल आहे तो आपला खराबच होऊन जातो. म्हणून याला व्यवस्थित ज्या दिशेनं गुंतलं आहे किंवा कुठल्या दिशेनं गुंतलं हे बघूनच मग ती काढावं लागतं व्यवस्थित. म्हणून त्याची जर कुठं गुंतलं आहे वरच्या बाजूला जो दोडका आहे तोच घ्यायचा अगोदर वेल आहे तो, आणि परत खालच्या बाजूचा घेऊन बांधायचा आणि व्यवस्थित तारावर टाकायचा. कारण तारावर टाकताना आणि ताराला गुंडाळताना सुद्धा शेंड मोडते ती. ही कांद्याची पात जरा लावल्या तेवढीच आपली कधीतरी दुपारी भाकरी बरोबर खायला म्हणून असं एक पेंडी होती तेवढीच लावली, का तर आपण दुपारी रानात जेवायला असतो आणि जेवताना जर कधी भाकरी नाही खा वाटली तर एखादा कांदा उपटून खाल्ला तरी आपलं भाकरी खा वाटते, म्हणून आपली ही कांद्याची एक पेंडी आणून लावली. कोथिंबीर आहे जरा, मेथीची भाजी पण वरच्या रानात घातल्या.
काही दोडकं एवढं छान आहे ती, खेलं पण जवळजवळ टाकली ती की लई लांब खेलं नाही ती. आणि दोडक्यांची संख्या बघितली का किती आहे, प्रत्येक खेलात दोडका आहे. ह्यासाने आज पानं उलटी झाली ती ना, मग औषध मारलं की चांगलं बसतं का तर कायम सरळ पानावरच आपण औषध मारत असतो आणि पानं उलट्या दिशेनं काय औषध बसत नाही. मग हे दोडका बांधला की नाही की पानं उलटी असते ती, ही पानं उलटी असल्यावर औषध मारलं की औषध चांगलं बसतं. त्यामुळे आज काय पण करून दोडका बांधून घ्यायचा, म्हणजे साहेब औषध मारते ती. अजून इकडच्या दोन वही राहिली त्या बांधायच्या. हे कसं सगळी दोडक्याची पानं उलटी दिसते ती, लांब लांब दोडका टोकलाय का तर परत का नाही लय दाट होतोय आणि औषध पण बसत नाही आणि परत किडा उरत नाही, माल चांगला निघत नाही, म्हणून लांब लांब असा दोडका टोकलाय.